नमस्कार, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
हा ओ भाई हा ना.
तेव्हा का तिचं दोडकं कसं मोठं झालंय तेव्हा का, आणि हो का खाली कशी लागले ते, जसं याल कसा पसरलाय बघा का लाकडं ह्याच्यावर काठीवर.
अजून खाली बारकत आहे ती.
आज मिस्टर घरात आहे तर सगळं काढून द्यायला लागलेत बघा. चला आज दोडक्याची मस्त गावाकडल्या पद्धतीने भाजी बनवूया. तर त्यासाठी बघा दारापुढं आपल्याला लागले होते दोडकं, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा हे किती मस्त दोडकं आहेत, बिना औषधाचं दोडके आहेत हे, किती छान दोडकं आहेत बघा. देशी दोडकं म्हणतात ह्याला, ह्या पद्धतीचे असतात देशी दोडकं. हे एवढेच होतात बघा, किती छान झालेत बघा हे दोडकं. आता त्यासाठी घेतलेले आहे डाळ घेतल्या बघा, मटकीची डाळ भिजू घालून घेतलेली आहे. एक अर्धा तास भिजू घातली होती, छान अशी भिजलेली आहे. आणि इथं घेतलाय एक कांदा कापून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि टमाटो घेतलाय एक कापून. तर आता दोडक्याची साल काढून घेऊया आपण, साल काढून घेऊया. साल काढली म्हणजे का नाही काचकाच करत नाही दोडका दाताखाली, त्यासाठी अशी साल काढून घ्यायची. तर सगळे साल काढून घेते. तर दोडकं किसून घेतलं बघा ह्या पद्धतीनं. इथं बघा एवढं साल निघालेले आहे दोडक्याचे. कोण कोण ना ह्या दोडक्याला फेकत नाही असं सालीला, ह्याची चटणी बनवून करते ती. तर आपण आज फेकून देऊया, कधी तर मी दाखवीन तुम्हाला ह्याची चटणी कशी बनवतात. तर आता ह्याला कापून घेऊया आपण. दाखवते बघा गावाकडे कसं इळतीन कापतात. मध्ये असे दोन भाग करायचे, किती कवळं आहेत बघा. आणि देशी दोडक्याच कालवण का नाही एवढं छान होतंय, लई मस्त लागतंय. नक्की एकदा करून बघा तुमच्यात आहेत का दोडकं. तर असं कापायचं बघा या पद्धतीनं, सावकाश कापा, तुम्हाला इळतीची सवय नसली तर. इळती लई कारी असतात बघा, तर सावकाशच कापा. मला बी एवढी सवय नाही इळतीची, तरी पण मी दाखवायला लागले तुम्हाला. गावाकडं सिटीमध्ये कसं चाकूनच कापतात सगळे, तर इथल्या गावाकडल्या लोकांना येत नाही ह्यानं कापायला चाकून, त्या पायी त्यांनी इळतीनंच कापतात बघा. असं कापायचं. हे पहा किती कवळा आहे. या दाखवलेल्या पद्धतीनं कापत जावा. आता सगळे दोडके असेच कापून घेते. इथं दोडका कापून पाण्यात ठेवला बघा, म्हणजे काळा बिळा पडू नये म्हणून ना. आता इथं ठेवलेला आहे कढाई गॅसवर. आता पै फर्स्ट आपण दोडक्याला भाजून घेऊया. कधी बी दोडका करताना का नाही भाजायचा, असा कापून बनवायचा असलं म्हणजे. दोडका मिक्स करून भाजूया आपण.
कवळा दोडका लगेच बनतोय. तर दोडक्याला जरा पाणी सुटते बघा, काय नाही होतं, भाजून घ्यायचं तरी बी तसंच. थोडंसं तेल ओतूया, तेल ओतून भाजतंय लगेच दोडका. तर दोडका छान असा भाजलेला आहे बघा, काढून घेऊया. बघू शकता किती कमी झाले आणि पाणी किती सोडले दोडक्यानं. काढून घेऊया पाणी सकट. आता तीच कढाई वापरल्या, त्याच्यात ओतूया तेल फोडणीसाठी. आता त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. आता जिरं चांगलं भाजले, त्याच्यातच टाकूया कढीपत्ता आणि कांदा. त्याच्यात टाकूया हिरवी मिरची, लसूण चेचून घेतलाय बघा खलबत्त्यात. छान असं भाजून घेऊया. कांदा चांगला भाजलाय, त्याच्यातच टाकूया टमाटर. टमाट्याला बी चांगलं भाजून घेऊया. छान असं भाजायला आलाय बघा कांदा, टमाटो, हिरवी मिरची, लसूण. त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, लाल तिखट, दीड चमचा लाल तिखट आहे बघा. आता छान भाजून घेऊया. त्याच्यातच टाकूया मटकीची डाळ. मटकीची डाळ बी जरा भाजून घ्यायची, म्हणजे खूप छान लागते चव. त्याला जरा भाजूया आणि लगेच दोडका हे शिजते बी डाळ. दोडका आपण पहिलं भाजून घेतलेला आहे का नाही, मग ह्याला बी जरा असं भाजायचं बघा फोडणीत डाळीला.
भाजायचं असं. आता एक मिनिट भाजलेला आहे, ह्याच्यातून दोडका भाजून घेतलेला बघा, पाण्यासकटच हे करायचं असं, म्हणजे त्याच्या पाण्यातच शिजतोय दोडका. आता चवीप्रमाणे मीठ एक चमचा आणि थोडंसं अर्धा चमचा टाकलेला आहे मी. आणि टाका तुम्ही भाजी किती बनवताय त्याच्याप्रमाणे. तर आता मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स केलं. आता झाकून दोडका शिजूस तर आपण शिजवून घेऊया. मध्ये मध्ये जरा चेक करत राहायचं. आपण दोडक्याची भाजी शिजली का उघडून घेऊया. असं टाकूया वर कोथिंबीर, मिक्स करूया. मस्त झालेलं आहे बघा, पाणी बी आटलेलं आहे. बघू शकताय तुम्ही काय मस्त झाल्या दोडका डाळ. छान असं मिक्स करायचं. आणि थोडासा असं रस्सा आहे बघा, चालतंय ह्यो. आणि बंद करून आपण ठेवलं की नाही सगळं आटतंय ते. आणि जर असला रस्सा असला म्हणजे भाकरी संग चपाती संग खायला बी छान लागतंय. तर तुम्हाला दाखवते मी दोडका शिजला आहे, खूप गरम आहे अजून. तर बघू शकताय मस्त असं शिजलेलं आहे. तर बघा आजची दोडक्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.